मालवणमध्ये निवडणुकीच्या आदल्या दिवशी शहरामध्ये फिरत असलेल्या दोन संशयित गाड्या या लोकांच्या नजरेत आल्या. त्यातील एक गाडी पोलिसांनी जप्त केली आणि दुसरी नंबर प्लेट नसलेली गाडी आमदार निलेश राणेंनी पोलीस आवारात पकडून दिली. नंबर प्लेट नाही, गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात रोकड आणि एवढी मोठी गाडी भरून पैसा कुठे जात होता, कोणासाठी जात होता, असा सवाल निलेश राणेंनी केला. निलेश राणेंनी ही संपूर्ण घटना स्वतः पोलिसांसमोर मांडली आणि स्पष्ट विचारणा केली. तर गाडीत फक्त 1.5 लाख रुपये होते अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. हे दृश्य आपण पाहतोय ज्यावेळी आमदार निलेश राणे यांनी गाडी पकडून दिली.
या गाडीमध्ये पैसे पकडले गेले. नाकाबंदीमध्ये त्यांची एवढी मस्ती वाढली, नाकाबंदीमध्ये ही गाडी पकडली गेली. आणि मला
दृश्य आपण पाहतोय निलेश राणे यांनी ही गाडी पकडून दिली.
साहेब मला एक सांगा, त्यांनी उद्या कुठलाही नंबर प्लेट लावला, हा सिमिलर गाडी कुठेतरी फिरते, आम्हाला काय माहित ही ड्रग्सची गाडी आहे किंवा दारूची गाडी आहे.
तर पोलिसांनी असं म्हटलंय की यामध्ये केवळ 1.5 लाख रुपये कॅश होते.
चेसिस नंबर वगैरे आपण पाहू त्याच्यामध्ये.
तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही, त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे.
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपीमध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
नाही, तपास आणि नाही तपास नाही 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 नाही, तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली. काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर तपास करतात मग
तपास करता. तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण FIR माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
त्यांनी तक्रार.
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मला फक्त ह्या चौघांवर तुम्ही काय कारवाई करताय तेवढं सांगा, नाहीतर एक ह्याच्यातला उद्या परत जात धर्म काढेल की मी ह्या जातीचा होतो म्हणून माझ्यावर हे लोक तुटून पडले. आता हे साहेब बाहेर गेलं तर कितीला पडेल?